व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कुठली भाजी बनवली की न आवडती गोष्ट म्हणले की सगळे म्हणतात आमच्या तोंडाला चव नाही, ही भाजी खाऊशी वाटत नाही. तर आपण एकदम सोप्या साध्या पद्धतीने शेवभाजी करणार आहोत. चला तर मग झटपट अशा पद्धतीने सुरुवात करूया आपली शेवभाजी करायला. शेवभाजी करण्यासाठी मी इथे मटकी घेतलेली आहे आणि ती पाण्यामध्ये छान अशी भिजवत ठेवलेली आहे. नंतर मी वाटाणे घेतलेले आहे, ते छान असे सोलून घेतलेले आहेत आणि जी मटकी भिजवत घातली होती त्यामध्ये टाकलेले आहे. मी इथे दोन कांदे छान असे भाजायला टाकलेले आहे आणि त्याचसोबत एक टोमॅटो छान असं भाजायला टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय मी हे शेगडीवर भाजायला टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक कांदा बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती छान अशी चिरून घेतलेली आहे आणि खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर घालून छान अशी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि जो बाकीचा लसूण आहे तो छान असा बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. नंतर जे आपण भाजलेले टोमॅटो आणि कांदा घेतला होता त्याची मी छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. टोमॅटो आणि कांदाचं मी जास्त सलपाटं काढलेलं नाही आहे, त्यामुळे आपण जे पेस्ट करून घेतलेली आहे त्याला असा काळपट असा कलर आलेला आहे आणि त्याची चवही खूप चांगली लागते. मी ते कढई गरम करायला मांडलेली आहे. त्यामध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे आणि आपण जो बारीक बारीक कट करून घेतलेला लसूण होता तो मी त्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर मी इथे मोहरी जिरे टाकलेले आहेत एक चमचा. ते तडतड भाजल्यानंतर मी त्यामध्ये जो आपण बारीक कट करून घेतलेला कांदा होता, तुम्ही पाहू शकता मी इथे दोन छोटे छोटे कांदे कट करून घेतलेला जो कांदा आहे मी तो टाकलेला आहे. आता छान असं आपल्याला परतत राहायचं आहे. तो लालसर झाल्यानंतर ना मी ते जे खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली होती ती मी त्यामध्ये टाकत आहे. आणि ते छान असं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, सगळं छान असं परतत राहायचं आहे. त्यानंतर आपण जर टोमॅटो कांदा बारीक करून घेतलेला होता त्याची पेस्ट मी त्यामध्ये टाकत आहे आणि ते छान असं परतून घेत आहे. आणि त्यानंतर जे आपण कोथिंबीर घेतली होती कट केलेली ती त्यामध्ये टाकलेली आहे. त्यामध्ये आता मी दोन चमचे घरगुती मसाला टाकत आहे.
त्यानंतर ना एक चमचा मटण मसाला टाकत आहे, एक चमचा मीठ घालत आहे आणि अर्धा चमचा मी हळद टाकत आहे, एक चमचा मी तिळाचा कूट घालत आहे आणि आपण जे मटकी घेतलेली होती ती मी टाकत आहे त्यामध्ये. आणि ते छान असं सगळं आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. ते छान असं परतून घेतल्यानंतर ना त्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि ते छान असं सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं पाणी घातल्यानंतर ना आपल्याला ते छान असं दहा मिनटं शिजवून द्यायचं आहे. आणि ही सगळी भाजी आपल्याला छान अशी शिजवून घेतल्यानंतर ना त्यामध्ये आपण जो फरसाण घरी तुम्ही जो काही फरसाण घरी वापरत असाल तो त्यामध्ये टाकून खाऊ शकताय. खूप अशी चवदार अशा पद्धतीने भाजी होते. आम्ही ही बाजरीच्या भाकरीसोबत भाजी खाल्लेली आहे. खूप चवदार लागते आणि तोंडालाही चव येते. लहान मुलंही कंटाळा करतात दुसऱ्या भाज्या खायला. अशा पद्धतीची भाजी खूप आवडीने मुले खातात. नक्की करून पहा. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर कमेंट करून सांगू शकता. मी खूप सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला सगळी रेसिपी सांगितलेली आहे.